अक्कलकोट तालुक्यातील श्री स्वामी समर्थ वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोट शहरात हजारो भाविकांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. स्वामी समर्थ मंदिर परिसरात भर उन्हात थांबून स्वामींचे दर्शन घेत असताना भक्त नागरिक दिसून येत आहेत. देवस्थान मंदिरच्या वतीने भक्तांसाठी मंदिर परिसरात चांगली सोय करण्यात आली होती. मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नो पार्किंग असताना त्या ठिकाणातून वाहतुकीची कोंडी झाली होती. स्वामी समर्थ रोड या ठिकाणी नो पार्किंग असताना सरळ गाड्या नो पार्किंगच्या आतूनच प्रवास करत होते. पोलीस प्रशासन, ट्रॅफिक पोलीस प्रशासन याकडे पूर्ण दुर्लक्ष करत आहे. गाड्या नो पार्किंगच्या ठिकाणी येऊन स्वामी समर्थ मंदिरांकडे गेले. भक्त नागरिक रोडवर थांबलेले असताना अनेक गाड्या नो पार्किंग क्रॉस करून आतमध्ये जात आहेत. तर एकीकडे फक्त नागरिकांची गर्दी झाली होती, तर एकीकडे गाड्या दिसून येत आहेत. पोलिसांचे कुठे लक्ष आहे हेच कळेनासे झाले. एकीकडे नो पार्किंगचा बोर्ड लावला, मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त कुठे आहे असा प्रश्न उपस्थित झालाय. स्वामी समर्थांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्याकडून मंदिर परिसरात भजन, कीर्तन व विविध कार्यक्रम राबवण्यात आले होते.